नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. तर आजचा व्हिडिओ असणार आहे ऑफलाईन शॉपिंगचा. मी घेतलेल्या आहे दोन साड्या. तर त्या दिवशी तुम्ही तुळशीबागच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल, त्यावेळेस मी एक डेली यूजसाठी साडी घेतली होती, ती सुद्धा तुम्हाला दाखवायची बाकी होती. तर ते सुद्धा मी एक डेली रुटीनच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. पण त्याआधी मी काल परत ट्रेंडिंग अशा दोन साड्या घेतलेल्या आहेत, त्या तुमच्याबरोबर शेअर करते. या व्यतिरिक्त मग रामसाठी एक T shirt sorry formal shirt घेतला आहे, ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. आणि त्यानंतर एक मंगळसूत्रसुद्धा मला तुम्हाला दाखवायचं आहे. गेल्या एका ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की एक मंगळसूत्र मी घेतलेलं आहे, तर त्याची डिझाईन जी आहे तीच मला तुमच्याबरोबर शेअर करायची आहे आणि कशी वाटते ते मला नक्की कमेंट करून सांगा. येणाऱ्या गुढीपाडव्या सणासाठी मी यातली एक साडी घालणार आणि त्यावरचा ब्लाऊजसुद्धा छान डिझाईन करणार आहे, ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करेल स्टिच विथ अश्विनी या आपल्या चॅनलवरती. अजून जरी तुम्ही मला त्या चॅनलवरती फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा, तिथे मी छान छान व्हिडिओ ब्लाऊजच्या जे काही डिझाईन असतील ते अपलोड करत असते. तर चला जास्त न बोलता आता जे काही साडीचं कलेक्शन घेतलेलं आहे दोन साडींचं ते तुमच्याबरोबर शेअर करते. साडी घ्यायचा काही प्लॅन नव्हता, गेलो होतो यांच्यासाठी ड्रेस आणि रामसाठी ड्रेस घेण्यासाठी, पण त्यानंतर मग ह्या दोघांना घ्यायचं तर मी का पाठीमागे राहू, यांना म्हटलं मला पण घ्या. घ्यायची होती एक साडी. बायकांचं कसं आहे, गेल्यानंतर एक आवडली त्यासोबत दोन अजून येतात, तसंच माझं झालं. गेल्यानंतर मला दोन्ही पण घ्यायच्या होत्या, खूप आधीपासून माझ्या मनामध्ये होतं घेऊ की नको. मी स्वतः टेलर आहे, पण माझ्या साडीवरचे ब्लाऊज मी कधी पटकन वेळेवरती शिवत नाही. अशा दोन तीन साड्या ज्यांच्यावरचे ब्लाऊज शिवायचे राहिले त्यामुळे त्या साड्या घातल्या जात नाही. कपाट ज्यावेळेस आवरायला घेतलं त्यावेळेस मला रिअलाईज झालं की माझ्याकडे साड्यांचं कलेक्शन खूपच कमी आहे. तर चला म्हटलं की आता साडी पण घेऊन टाकूयात. नेक्स्ट मंथमध्ये आहे ॲनिव्हर्सरी, थर्ड ॲनिव्हर्सरी, त्याच्या नावाखाली मग मी अजून एक घेतली, म्हणजे अशा दोन साड्या घेतल्या की तेच मला गिफ्ट तुम्ही आत्ता घेऊन टाका, कारण की वेळेवरती जर नाही घेतलं ना मग नंतर भेटणार नाही हे मला माहिती आहे, मग मागून घ्यावं लागतं. आता तसं तर मी बिझनेस करते त्यामुळे माझ्या गोष्टी मी स्वतः घेऊ शकते, पण कोणीतरी आपल्याला गिफ्ट देते आणि आपल्या स्वतःच्या पैशातून घेणं यातील आनंद काहीतरी वेगळाच आहे. तर चला आता मी तुम्हाला जे काही साडी घेतल्या त्या तुम्हाला दाखवते, पण त्याआधी रामसाठी आणि यांच्यासाठी काय शॉपिंग केले ते पण दाखवते. मिनी ब्लॉगमध्ये मी शेअर केलंच होतं की आम्ही शॉपमध्ये गेलो होतो. तर रामसाठी घेतलेला आहे हा फॉर्मल शर्ट. रामला पोलोनेकचे शर्ट मी जास्त घालते, पण आता एक लग्नाचा इव्हेंट आहे त्यामुळे तिथे जायचं आहे, तर म्हटलं चला हा एक त्याच्यासाठी घेऊयात. आत्ताच ज्यावेळेस त्याचा बर्थडे होता ना त्यावेळेस पण घेतला होता एक फॉर्मल शर्ट रामसाठी आणि त्याला छान दिसायला लागले, मला असं वाटतं की सवय लागली आहे त्यामुळे. तर एक लव्हेंडर कलरमध्ये होता आणि एक असा ग्रीन कलरमध्ये होता, थोडासा डार्क ग्रीन कलर म्हणू शकतो आपण याला. तर कोणता घेऊयामध्ये कन्फ्युजन होतं. लव्हेंडर कलरचा मी ऑलरेडी रामला तुळशीबागमधून एक आणलाय, तर म्हटलं चला असा एक कलर घेऊयात, कारण की हा कलर त्याच्याकडे नव्हता. आणि प्राईस मी तुम्हाला सांगते, सहाशे रुपये ह्या शर्टची किंमत आहे, जे की आपण मोठ्या जेंट्सचे शर्ट घेतो ना ते पण पाहिले आम्ही यांच्यासाठी, तिथे सहाशे रुपयांमध्ये यांचे अगदी बेसिक असे शर्ट येत होते. तर हा रामचा सुद्धा सहाशे रुपयाचा आहे आणि त्यांचा जो काही साईजचा शर्ट होता तो सुद्धा सहाशे रुपयांना होता. म्हणजे मोठ्यांच्या कपड्यांना एवढे पैसे लागत नाही तेवढे लहान मुलांच्या कपड्यांसाठी पैसे लागतात. ब्लॅक कलरचे ट्राउझर रामकडे आहे, त्यामुळे मी पॅन्ट घेतली नाही, फक्त शर्ट घेतला अशा पद्धतीचा. कसा आहे मला नक्की कमेंट करून सांगा आणि कलर वगैरे रामला कसा दिसेल हे तुम्हाला ब्लॉगमध्ये वगैरे पाहायला भेटेलच. तर अशा पद्धतीचा घेतला आहे.
संग्राम शर्ट एक मध्ये मध्ये आला होता पा, संग्राम नावाची एक सिरियल होती, सॉरी देवयानी नावाची, त्यामध्ये ते घालायचे, तर तशा पद्धतीचं पाहिलं, पण त्याच्यामध्ये रामची साईज नव्हती, त्यामुळे तो नाही घेतला. मग हा घेतलाय मी, छान वाटेल बहुतेक, तरी साईजचा काही इश्यू येणार नाही कारण की रामला बरोबर येईल. तीन नंबरचा शर्ट रामला लागतो, तर हा एक घेतला आहे. आणि त्यानंतर मग यांनी यांच्यासाठी एक जीन्स घेतली. शर्ट त्यांनी व्हाईट कलरचा घेतलेला आहे, तर तो ऑलरेडीच त्यांनी खरेदी केला होता, फक्त पॅन्ट घ्यायची होती. जीन्सचं बरंच कलेक्शन यांच्याकडे, पण काय होतं जीन्समध्ये ना बरेच वेगवेगळे शेड येतात, ब्ल्यू, डार्क ब्ल्यू, त्यानंतर फेंट ब्ल्यू, स्काय ब्ल्यू, त्यानंतर मग असे लव्हेंडर कलरचे वगैरे सुद्धा येतात. या व्यतिरिक्त मग ब्लॅक कलरमध्ये पण शेड असतात बरेच, क्रश वगैरे गुडघ्याच्या साईडला वगैरे. तर ही एक ब्लॅक कलरची त्यांच्याकडे नव्हती, तर त्यांनी ठरवलं की यामधून एक घेऊयात, त्यासाठी ही एक घेतली. आणि ब्रँडेड शॉप माहीत असेल जे कोणी वाघोलीमध्ये राहत असेल, सिग्नलच्या पलीकडच्या बाजूलाच आहे, केसनंद फाट्याच्या थोडंसं अलीकडं, तर तिथूनच ही शॉपिंग केली होती. याआधी पण दोनदा केली होती, एकदा रामच्या बड्डेला आणि त्यानंतर मध्ये असंच एक कॅज्युअल वेअर घ्यायचं होतं, त्यावेळेस आम्ही गेलो होतो. तिथे असं होतं ना, पॉईंटसुद्धा जमा होतात, जसं की मूळचंद शॉपला होतात पुण्यातल्या सिटीमधल्या, तर तिथे सुद्धा पॉईंट जमा होतात, पण ते एक वर्षाच्या आत एक्सपायर होतात. जर एक वर्षाच्या आत तुम्ही जर खरेदी नाही केली तर ते एक्सपायर होऊन जातात. तसेच आमचे एक्सपायर झाले होते, रात्री दोन्ही कॉन्टॅक्ट नंबर देऊन पाहिले पण एक्सपायर झाले होते. आणि आता ह्या शॉपिंगवरती सुद्धा नव्वद का काहीतरी पॉईंट झालात, म्हणजे पुढच्या नेक्स्ट टाईम जर आम्ही शॉपिंगला गेलो तर नव्वद रुपये तुमचे मायनस होणार, तर असं आहे. पण मला थोडंसं ते शॉपमध्ये ना कॉस्टली वाटले कपडे वगैरे, पण क्वालिटी एक नंबर आहे, कारण की जे कपडे आम्ही दोन वर्षापूर्वी घेतले होते ना त्याची क्वालिटी आणि त्याचा फॅब्रिक काही फरक झाला नाही, व्यवस्थित छान गेले, त्यामुळे मग तिथेच गेलो होतो. आणि साड्यांवरती पण बऱ्याच ऑफर वगैरे होत्या गुढीपाडव्यानिमित्त, त्यामुळे मग म्हटलं चला चेक करूयात. मी असं म्हटलंच नव्हतं की शॉपमध्ये गेल्यानंतर मला साडी वगैरे घ्या, पण म्हटले चला, हे म्हटलं की आम्हाला दोघांना घेतो, मग तू का मागं राहते, तुला पण एक घेतो मी. पण माझा जास्तच मग मोह आवरला नाही आणि दोन साड्या घेतल्या गेल्या. तर मी तुम्हाला दाखवते. त्या दिवशी तुळशीबागमध्ये शॉपिंग केली त्यावेळेस मी तुम्हाला म्हटलं की तक्षशिला पैठणी मी पाहिली होती आणि मला खूप घ्यायची इच्छा होती, पण कलर माझ्याकडे नव्हता जो की मला घ्यायचा होता मोरपंखी, आणि तिथे नव्हता. लकीली मला मोरपंखी कलर तिथे भेटला आणि ही जी साडी आहे ती मी घेतली आहे. खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे तक्षशिला पैठणी आणि कलर वगैरे कसं वाटतं ते मला नक्की कमेंट करून सांगा. गुढीपाडव्याला ही साडी मी वेअर करणार आहे. अशा पद्धतीचा जो काही कलर आहे ना तो आहे. मिनी ब्लॉगमध्ये मी वेअरसुद्धा केलं होतं, कारण की तिथे वेअर वगैरे करून दाखवतात म्हणून मी करून पाहिलं होतं. तर अशा पद्धतीची तक्षशिला पैठणी खूप जास्त रिजनेबल रेट होते, फक्त साडेसातशे रुपयाला ही मला साडी भेटलेली आहे. साडेसातशे पण सातशे तीस रुपयाला ही साडी मला भेटलेली आहे. ब्लाऊज वगैरे सर्व आहे, त्यानंतर साडीची लेंथ वगैरे सर्वच परफेक्ट आहे, पदर वगैरे सुद्धा एकदम व्यवस्थित आहे आणि कलरसुद्धा मला डिसेंट वाटतोय, घातल्यानंतर पण छान दिसेल. पाहूयात आता ब्लाऊज जसा डिझाईन करेल ना त्यानुसार पूर्ण साडीचा लुक ठरेल. तर अशा पद्धतीची साडी आहे, कशी वाटते मला नक्की कमेंट करून सांगा. एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे आणि घातल्यानंतर एकदम बॉडीला साजेल अशी आहे, व्यवस्थित फुगा वगैरे काही होणार नाही. फक्त साडेसातशे रुपयामध्ये ही साडी मला भेटली आहे. पाहूयात आता कसा ब्लाऊज वगैरे डिझाईन होतोय आणि त्यानंतर मग गुढीपाडव्याला तर मी नक्कीच वेअर करणार आहे, छान असा लुक क्रिएट करेल आणि तुमच्याबरोबर सुद्धा गुढीपाडव्याचा ब्लॉग शेअर करेल. तर ही होती माझी पहिली साडी.
बाकी कलर कसा वाटतो ते मला नक्की सांगा. मोरपंखी कलर आहे पण थोडासा व्हिडिओमध्ये वेगळा दिसेल. तर ही एक साडी होती. आणि त्यानंतर मग काही दिवसांपूर्वी तुम्ही पाहिलं असेल की अशा पद्धतीची साडी खूपच जास्त ट्रेंडिंगमध्ये होती. थोडीशी बांधणीचं प्रिंट येतं पण याला ॲक्च्युली काय नाव आहे ना ते मला माहीत नाही. जर तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर ही सुद्धा मला भेटलेली आहे साडेसातशे रुपयांमध्ये. ही सुद्धा ट्रेंडिंगमध्येच होती. आणि अजून एक होती डोला सिल्कमध्ये. डोला सिल्कमध्ये अजून मी साडी घेतलेली नाही, पण मला असं वाटतं की त्या साडीवरती ना प्रिंट खूप जास्त आहे, त्यामुळे सोबर वाटेल का नाही. ब्लाऊजसुद्धा एकदम प्रिंटेड येतो. तर डोला सिल्कसुद्धा मी घेतली होती, पण यांनी पाहिल्यानंतर मी म्हटलं की जे काही दोन घेतात ना त्या पण कॅन्सल होतील, त्यामुळे मग डोला सिल्क नाही घेतली. तर नाहीतर ती सुद्धा साडेसातशेलाच होती का सातशे रुपयामध्ये होती I think. आणि त्यामध्ये वाईन कलर मला थोडासा घ्यावा वाटला होता, पण स्किन टोन माझा डार्क आहे त्यामुळे घेऊ की नको असं वाटत होतं. पण आता मी असा विचार करते की सर्व कलर घालून पाहिजे. मेकअप वगैरे केल्यानंतर सर्व सूट होतं असं माझं एक जनरल मत असतं, त्यामुळे सावळा स्किन टोन किंवा व्हाईट टोन आहे त्यामुळे असाच कलर घाला तसाच घालू नका, हे सर्व गोष्टी मी सोडून देते आणि मला जे आवडतं तेच घालते सध्या तरी. तर ह्या पद्धतीची मी एक घेतली आहे. तर रिसेंटली ना मी यूट्यूबवरती एक व्लॉग पाहत होते, माझ्या आवडतीच व्लॉगर आहे, सेम तिने हाच कलर वगैरे घातला होता आणि त्यावेळेस मी असा स्क्रीनशॉट घेऊन ठेवला होता की हा हा ह्या पद्धतीची साडी एक माझ्याकडे असायला हवी. लाईट वेट आहे, कॉटनची आहे, उन्हाळ्यामध्ये तर कॅरी करायला खूपच सोपं आहे, एकदम छोटीशी पार्टी वगैरे असेल तर घालू शकतो आपण, अशा पद्धतीची आहे. आणि कलर तर हा माझ्याकडे नव्हताच, पॅरेट ग्रीन कलर आहे, खूपच सुंदर आहे आणि फॅब्रिक एकदम पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, मापात आहे. तर त्याच्यामध्ये ना कलर खूप सारे होते, पिंक कलर होता, एकदम फ्रेश असा सदाफुली कलर होता. ही साडी जी काही तक्षशिला पैठणी आहे ना ती सुरुवातीला ज्यावेळेस मी घातली ना त्यावेळेस ही साडी तिथे बाजूला पडलेली होती, म्हणजे कोणता तरी कस्टमर येऊन पाहून गेले असतील डोला सिल्क आणि ही साडी. तर हा कलर मी लगेच हातात घेतला आणि निघायच्या वेळेस मी यांना म्हटलं की ही सुद्धा मला घ्यायची आहे, तर ते म्हणले ठीक आहे आवडती आहे तर घेऊन टाक, म्हणून मग मी हे घेतली. खूपच सुंदर आहे, कलर वगैरे तर एकदम ब्राईट आणि व्यवस्थित दिसेल. डार्क स्किन जरी असेल ना तरी सुद्धा हा कलर खूपच सुंदर दिसेल. याच्यावरती स्लीव्ज वगैरे मी अम्ब्रेला स्लीव्ज शिवायचा प्लॅन करते, पण तेवढं फॅब्रिक याचं पुरेसं नसेल कारण की ब्लाऊज पीसचं फॅब्रिक एवढं येणार नाही त्यामुळे. तर पाहूयात कसं डिझाईन करता येते. माझे स्वतःचे ब्लाऊज शिवायला ना मला असा वेळच भेटत नाही किंवा तेवढं मला टाईमच मॅनेजमेंट होत नाही की माझे स्वतःचे ब्लाऊज पण शिवून काढूयात. आता त्या दिवशी तुळशीबागमधून पण घेऊन आले, ऑलरेडी दोन ते तीन साड्या आहेत ज्यांचे ब्लाऊज शिवायचे. त्या दिवशी तुळशीबागमधून एक आणली ती आणि ह्या दोन साड्या. आता यातली फक्त ही जी मोरपंखी कलरची आणली ना तीच रेडी करणार, जेणेकरून की गुढीपाडव्याला मला घालता येईल. आणि संडेला आता गुढीपाडवा आहे आणि रामला घ्यायला सुद्धा आज आम्हाला जायचं आहे. तर पाहूयात आता दोन दिवस तर गावालाच जातील, त्यामुळे आल्यानंतर मग कसं काम होतंय पाहूयात, त्यानुसार मग मॅनेजमेंट करून. माझं स्वतःचं ब्लाऊजचं कसं करते मी माहिती का, घाई अजिबात करत नाही. व्यवस्थित मला त्या जी काही साडी असेल ना त्याला सूट होईल असा ब्लाऊज पीस झाला पाहिजे. मला जास्त हेवी वर्कवाले पण ब्लाऊज आवडत नाही, एकदम सिम्पल. आता लग्नाच्या वेळेस मी जे काही ब्लाऊज शिवले होते ना एकदम हेवी काहीतरी नॉट लावा लेस लावा अशा पद्धतीने केलं होतं. पण मला असं वाटतं की आता लेस नॉट म्हणा हे कोणी असं एवढं करतच नाही, खूप जास्त ट्रेंड कमी झाला आहे, खूप सिम्पल डिझाईन करतात. मला ना खूप मोठा राऊंड असा नेक आवडतो, नाहीतर मग मटका शेप, हे माझे दोन गळे ठरलेले असतात, नाहीतर मग बोटनेक शेपमध्ये. पण थोडंसं बोटनेक शेपचा पण प्रॉब्लेम येतो, कारण की खांदे वगैरे मोठे झाले ना मग बोटनेक शेपसुद्धा चांगलं दिसत नाही असं मला पर्सनली तरी वाटतं. पाहूयात आता कसा डिझाईन करते. खूप सुंदर साडी आहे. मला असं झालं आहे की नेमकी कधी स्टिच करून मी ही वेअर करेल आणि यावरती फोटोज वगैरे शेअर करेल. आणि इथे ना साईडला जे काय डाउनलोड डायरेक्शन आहे तिथं गोटापट्टीचं वर्क आहे, त्यामुळे लुक खूपच सुंदर आला आहे. बाईला वगैरे समोसा लेस वगैरे जरी लावले ना तरीसुद्धा खूपच सूट होईल या साडीसाठी. आता तुम्हाला कशी वाटते ही साडी मला नक्की सांगा आणि ह्या साडीचं नाव काय आहे ते सुद्धा सांगा. पॅटर्नचं नाव तर मला माहीत नाही. खूप दिवसांपूर्वी पाहिली होती आणि इंस्टाग्रामला ट्रेंडिंगमध्ये सुद्धा होती. इंस्टाग्राम पेजवरती ना खूप सारे सेलर असतात की जे साडी वगैरे सेल करतात, पण मी अशी रिस्क घेत नाही किंवा ऑनलाईन शॉपिंग मी खूपच कमी केली. पर्पल ॲपवरून फक्त जे काही मेकअप प्रोडक्ट असेल ना तेच मी मागवते, बाकी शॉपिंग काहीच करत नाही. तर ह्या दोन साड्या होत्या माझ्या, कशा वाटताय त्या नक्की कमेंट करून सांगा. आणि या व्यतिरिक्त मला तुमच्याबरोबर शेअर करायची होती एक ब्लाऊजचं सॉरी मंगळसूत्राची डिझाईन. खूप दिवसांपूर्वी एका ब्लॉगमध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं की अशा पद्धतीने एक मंगळसूत्र मी आणले. तर माझी जी मोठी बहीण आहे ना त्यांच्या गावाकडे हे सेल करतात. हे घेतलेलं आहे मी साडेपाचशे रुपये, म्हणजे पाचशे पन्नासला तिने मला घेऊन दिलं होतं. तर याची डिझाईन वगैरे ना मला ज्यावेळेस तिच्या गळ्यात मी पाहिलं ना त्यावेळेस मला खूपच सुंदर वाटलं, असं वाटलं डिसेंट चला काहीतरी छान वाटते. पण आता खूपच अशा एजड बायका ज्या घालतात ना त्या पद्धतीचे डिझाईन मला वाटायला लागले. अजून मी एकदा पण वेअर केलेलं नाही. आणि इमिटेशन ज्वेलरी मी खूप कमी घालते. एक छोटासा नेकलेस जरी मॅचिंग मला साडीवरती भेटला ना तर मला त्याच पद्धतीचं आवडते, किंवा छोटीशी ठुशी वगैरे जरी घातलं तरी सॉर्ट आउट होतं मला असं वाटतं लुक. पण ह्या पद्धतीचं एक मंगळसूत्र मी तिला आणायला सांगितलं होतं आणि तिने मला घे घेऊन दिले. कसं वाटतं नाही मला नक्की कमेंट करून सांगा. जवळून आणि बॅक साईडने सुद्धा लुक देण्याचा मी प्रयत्न करेल. या पद्धतीचं मंगळसूत्र ना ज्या काही जुन्या बायका असतील, म्हणजे जुन्या पद्धतीचे ज्यावेळेस मंगळसूत्र डिझाईन वगैरे केलं जायचे ना तर त्यावेळेस होतं. वेअर मी अजून केलं नाही आहे, पण आता ही तक्षशिला पैठणी आहे ना त्यावरती हे जाईल मला असं वाटतं. ज्यावेळेस मी गुढीपाडव्याचा लुक करेन ना त्यावेळेस तर हे मंगळसूत्र मी थोडंसं ट्रेडिशनल पद्धतीने त्यावेळेस घालण्याचा प्रयत्न करेल की कसा लुक येतोय वगैरे काय. जर घातलं तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. बाकी हे डिझाईन वगैरे कसं वाटतं ते मला नक्की कमेंट करून सांगा. खूपच सुंदर दिसतंय तसं घातल्यानंतर कसं दिसेल काही व्यवस्थित एवढं लक्षात येत नाही, साडीवरतीच त्याचा व्यवस्थित असा लुक दिसेल. आता पाहूयात वेअर केल्यानंतर कसं दिसतंय. कधी कधी काही गोष्टी समोरून पाहून आपल्याला आवडत नाही, ज्यावेळेस आपण घालतो वगैरे ना त्यावेळेस लुक खूप सुंदर येतो असं वाटतं. तर या पद्धतीचं आहे हे मंगळसूत्र जे की तुमच्याबरोबर शेअर करायचं राहिलं होतं. डिझाईन वगैरे तर छान वाटते आणि नाजूक आहे, असं जास्त काही ब्रॉड वगैरे पण नाही. तर ही सर्व शॉपिंग होती जी की आम्ही काल केली. साड्या होत्या त्यासुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केल्या. आता फक्त ब्लाऊजचं डिझाईन तुमच्याबरोबर नंतर शेअर करेल. बाकी शॉपिंग तुम्हाला कशी वाटली आणि हे मंगळसूत्रसुद्धा कसं वाटलं ते सांगा मला. आणि भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.